लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयंत जान्हवीला तिच्या जखमी मित्राला भेटायला घेऊन गेलेला असतो. त्यानंतर जान्हवीला त्याच्या मित्राबद्दल खूप वाईट वाटत असतं. त्याचे आईवडील खूप दुःख व्यक्त करत असतात. जयंत त्या मित्राला खुणावतो की त्याने काहीही बोलायचं नाही आहे. जयंतचं घड्याळ तिथे पडलेलं असतं आणि ते घड्याळ आणण्यासाठी जयंत तिथे जान्हवीला घेऊन पोचलेला असतो. काय जयंत त्याचं घड्याळ मिळवण्यामध्ये यशस्वी होणार का, हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता जान्हवी फोनवर बोलते म्हणून जयंत खूप परेशान झालेला असतो आणि त्याने आता एक नवीन गॅजेट मागवलेलं असतं, जे असतं की जॅमर. आता जॅमर ज्यावेळेस ऑन असेल तेव्हा जान्हवीच्या मोबाईलचं नेटवर्क गेलेलं असतं आणि जॅमर ज्यावेळेस ऑफ असतो त्यावेळेस जान्हवीच्या मोबाईलला नेटवर्क येत असतं. आणि जयंतने आता ते जॅमर ऑन करून ठेवलेलं असतं आणि तो ऑफिसला निघून गेलेला असतो. जान्हवी फोन सुरू नसल्यामुळं खूप परेशान झालेली असते. त्यानंतर जान्हवी घरातल्या लँडलाईन फोनचा वापर करते आणि लक्ष्मीला फोन करते आणि ती बोलू लागते. हे पाहून जयंत पुन्हा चिडतो. जयंत घरी येऊन त्या लँडलाईन फोनची सुद्धा वायर कट करून टाकतो. आता मात्र जान्हवीला मोबाईल फोन पण बंद असतो आणि घरातला फोनसुद्धा बंद असतो. त्यामुळे तिचा तिच्या माहेरच्यांशी अजिबात कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही. ती घरामध्ये एकटी बसून खूप बोर झालेली असते आणि तिला स्वतःलाच खूप मानसिक त्रास होऊ लागलेला असतो. त्यानंतर ती थोडीशी गाणी गाण्याचा प्रयत्न करते, पण त्याच्यातसुद्धा तिचं मन लागत नाही आणि ती एकटी एकांतात बसून बसून तिला खूप त्रास होऊ लागतो आणि ती जोरजोरात रडू लागते. तिला एकलकोंडेपणाची खूप चीड आलेली असते. त्यानंतर जयंत जेव्हा घरी येतो त्यावेळेस जान्हवी रूममध्ये स्वतःला बंद करून घेते आणि मोठ्या मोठ्याने ती रडत असते. जयंत दरवाजा ठोठावण्याचा प्रयत्न करतो, पण जान्हवी उघडण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. जान्हवीचं असं मानसिक संतुलन बिघडवण्यासाठी जयंतच कुठेतरी कारणीभूत आहे. हसऱ्या खेळत्या जान्हवीचे जयंतने असे हाल करून टाकलेले आपल्याला येणाऱ्या भागात दिसते.